शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. तर सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आल्यावर आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं ज्या ओळी आहेत तुरीच्या, ह्या अशा प्रकारे आहेत. आणि आता तूर या अवस्थेमध्ये आपण शेंडाखुंडणी करू शकतो. इथं शेंडाखुंडणी आत्ता जर केली तर बुडापासून फांद्या काढते, अन्यथा काय होते आपल्याला वर फांद्या गेल्यानंतर काय होते, वाढ लवकर झाली तर फांद्या ह्या वरून लागतात आणि त्याच्यामुळं काय होते, तूर वाकते. नंतर ती फांद्या वरून काढल्यामुळं आपल्याला पाहिजे तसं उत्पादन बुडापासून फांद्या मिळत नाहीत. आणि इथं सोयाबीन आहे, इथं बघा एक ओळ तुरीची, नंतर सोयाबीनच्या घेतल्या आहेत 1 2 3 4 5 6 7 आणि तिथं एक तुरीची. तर आता सर्वात महत्त्वाचं दोन ओळीतलं अंतर जे आहे, तर अंतर आहे इथं साधारणतः 1.25 फूट म्हणजे 15 इंच. तर 15 इंच यासाठी घेतलं तर इथं जे पेरणी यंत्र होतं ते थोडंसं ओबडधोबड वाटलं, तर त्यासाठी काय केलं माहीत आहे का, तर इथं 7 ओळी सोयाबीनच्या घेतल्या आणि 8वं तास आपल्याला इथं तुरीचं आलं. तर इथं जर आपण हिशोब लावतो म्हणलं तर फट्याची संख्या जी आहे तर आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8, तर हे 8 फूट ते व्हायलं आणि 8 त्रिक 24 म्हणजे 2 फूट, म्हणजे हे झालं आता 10 फुटावर. तर हे 10 फुटावर एक तुरीची ओळ अशा प्रकारे इथं आलेली आहे. आणि सोयाबीन जे आहे हे आहे बलदेव 47 सुपर आणि तूर आहे शिवनेरी 45. तर अशा प्रकारे आपण इथं तूर आणि सोयाबीनची इथं ओळी घेतलेली आहेत. क्षेत्र आहे आपल्याला इथं बघू शकता 2 एकर आणि या 2 एकरामध्ये आपण अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. तर बलदेव 47 सुपर का घेतलं, तर बलदेव 47 सुपरमध्ये पेरणी करता येते, टोकनही करता येते आणि एकरी बियाणं फक्त 20 किलो आपण इथं टाकलेलं आहे आणि तुरीचं 4 किलो टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि आता इथं शेंडा खुडणी आपल्याला करायची आहे, त्यासाठी 2 दिवसानंतर. तर सध्या आपल्याला माणसं भेटलेली नाही, तर 2 दिवसांनी आपण इथं शेंडा खुडणी पण करायची आहे. आणि या प्लॉटला आपण सुरुवातीला पेरताना DAP एक गोणी दिलेली आहे, त्याच्यानंतर तणनाशक फवारलेलं आहे शेकेत नावाचं, त्याच्यानंतर आपण शेकेतमध्येच आलिका नावाचं औषधी टाकलेलं आहे. त्यामुळं अळीचं प्रमाण एवढे दिवस काही नव्हतं, परंतु आता पानं कुठं कुठं कातरली आपल्याला इथं दिसत आहे. तर आता आपल्याला इथं साधारणतः याच्यात परफेक्ट सुपर 40 ग्राम, M45 40 milli, perfect super 40 milli आणि M45 40 ग्राम 15 लिटर पाण्यात टाकून आपल्याला इथं फवारा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथं आपल्याला फवारा घ्यायचा आहे आणि त्याच्या आधी आपल्याला शेंडा खुडणी करायची आहे. म्हणजे शेंडा खुडणी केली की त्या बुडख्यांना आपल्याला बुरशीनाशक फवारा लागते. तर अशा प्रकारे उत्पादन घ्यायचं आहे आणि नियोजन करायचं आणि व्यवस्थापन जे करायचं आहे तर ते याच्यामध्ये बुरशीनाशकासोबत आपल्याला टॉनिक 19-19 वगैरे असं काही टाकायची गरज नाही, कारण URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं आपल्याला इथं कुठल्याही प्रकारचा आगाऊचा खर्च करायचा नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला इथं करायचं आहे.